ही आडाळा म्हणून एक रानभाजी आहे. त्याला वेगळं आणि काय आराडा वगैरे पण म्हणतात. मला माहीत आहे ते आडाळा म्हणून आहे. ही पण रानभाजीच आहे. ह्याचे असे कोवळे कोवळे तुरे काढून घ्यायचे आणि त्याची पण पालेभाजीसारखीच भाजी करायची. तर ही आपण असं त्याचे जाड जाड काट्या नाही घ्यायच्या, हे अशी कोवळी कोळीवरची पानं घ्यायची आणि ही भाजी थोडी गोडूस असते. आणि मग आता ही अशी स्वच्छ निवडून घेऊया आणि स्वच्छ धुवून चिरून घेऊया. ही चिरलेली आडाळ्याची भाजी, हा बारीक चिरलेला कांदा, मीठ, ओलं खोबरं, भिजवलेली तूरडाळ, हिरवी मिरचीचे तुकडे, हळद, पाणी, तेल. नमस्कार, आज आपण आडाळा ही रानभाजी कशी करतात ते बघूया. आता गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, तर गॅस लावते. हे भांडं जरा तापू दे, मग आपण त्यात तेल घालूया. आपण ह्याच्यात तेल घालूया. जरा तापू दे. आता तेल तापलंय, आता आपण त्याच्यात एक एक साहित्य घालूया. तर ह्या मिरच्या जरा हलवून घेऊया, कांदा घालूया. कांदा परतून घेऊया आणि मग ही भिजवलेली तूर डाळ घालूया. तर आम्हाला सवय आहे काहीतरी धान्य घालायची, पण सगळ्याच भाज्यांमध्ये काही धान्य घातलं पाहिजे असं काही नाही आहे. आपण नुसता कांदा मिरची घालून पण ती बनवू शकतो. डाळी घातल्यामुळे जरा एक वेगळी चव येते. ही तूर डाळ आहे, त्यामुळे ही काय शिजणार आहे लवकर, त्यामुळे याला काय झाकून वगैरे ठेवायची गरज नाही. आता थोडीशी झाली की आपण याच्यात चिरलेली भाजी घालूया. ह्या भाज्या जरा जास्तीच्या रानभाज्या ज्या आपण करतो त्या कोवळ्या कोवळ्याच घ्यायच्या. जून झाल्या जास्त की त्याची चव बदलते. तर ही भाजी आपण अशी चांगली परतून घेऊया. आता ही तेलावर जरा चांगली परतून घेतली आहे भाजी. आता आपण त्याच्यात मीठ घालूया चवीपुरतं आणि हळद.
आणि आता ढवळून घेऊया. ह्या भाजीला पण पाण्याची गरज नाही आहे, ही उभ्यावर शिजणार आहे भाजी. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. त्या झाकणावर थोडंसं पाणी घालूया. आता आपण झाकण काढून बघूया भाजी शिजली आहे का. अरे बघा, ही भाजी शिजली आहे चांगली वाफेवर. आता याला पाणी घालायची काही गरज नाही आहे, त्यामुळे हे पाणी आपण काढून टाकूया आणि भाजी ढवळून घेऊया. आता ही भाजी आपली तयार आहे खाण्यासाठी.